मुंबईत मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आंदोलनात संपूर्ण राज्यातून लाखो मराठा बांधव सहभागी झाले आहेत. या मराठा आंदोलकांची गैरसोय होऊ नये म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातून मदतीचा ओघ सुरू आहे. त्याच पद्धतीने मिरज येथील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आणि जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री धनंजय भिसे यांच्या नेतृत्वाखाली मुंबईतील मराठा आंदोलकांसाठी मदतीच्या साहित्याचे संकलन करून ही मदत मुंबईला पाठवण्यात आली. यावेळी माननीय श्री धनंजय भिसे यांच्यासह त्याचे सर्व सहकारी उपस्थित होते.
तुम्हारे साथ है.
एक मराठा
लाख मराठा.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय जिजाऊ,
जय शिवराय, जय शिवराय.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे मागील दोन दिवसापासून उपोषणास मुंबई येथे बसलेले आहेत आणि तिथे जे आंदोलनकर्ते गेलेले आहेत त्यांना रसद पुरवण्यासाठी आम्ही आज सकाळी आवाहन केलेलं होतं. त्या आवाहनाला साथ देऊन आज जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय धनंजय भिसे यांनीही आपला आपली रसद या ठिकाणी पोहोचवलेली आहे. त्यांचं आम्ही या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि धनंजय भिसे हे अतिशय चळवळीतील कार्यकर्ते आहेत, त्यांनी एक दोन शब्द या ठिकाणी बोलावे अशी मी त्यांना विनंती करतो. बोला की बोला.
आज मिरज शहरातून त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरातून जे काय मुंबई मुंबईमध्ये जे काय आंदोलन चालू आहे, मनोजदादा जरांगे यांनी मराठा समाजासाठी, मराठा समाजाच्या हक्कांसाठी जो काय लढा उभारलेला आहे त्याला तमाम महाराष्ट्राबरोबर इतर राज्यातूनही त्यांना मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपले मराठा बांधव मुंबईमध्ये आंदोलन करत आहेत, तर आपण वेगवेगळ्या मध्य वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना आपण रसद पुरवली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज मिरज शहरातून मराठा समाज त्याचबरोबर इतर सर्व समाजाच्या लोकांनी जे काही आंदोलनाला लोक बसलेले आहेत त्यांच्या खाण्यापिण्याचे जे काही हाल होत आहेत ते होऊ नयेत त्यासाठी मिरज शहरातून बऱ्यापैकी वेगवेगळं साहित्य त्यांना खाण्यापिण्याचं साहित्य मिरज शहरातून पोच करण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि आभारी मानतो, कारण असे आंदोलन होणं गरजेचं आहे. मराठा समाजाची आजची स्थिती बघितली तर ते अत्यंत बिकट होत चाललेली आहे. आर्थिक स्थिती ही अत्यंत खालावत चाललेली आहे. शैक्षणिक दृष्टिकोनातून जर आपण बघितलो तर शैक्षणिक दृष्टिकोनातून आज विद्यार्थी प्रचंड मेहनत करून आपला अभ्यास करतायत, परंतु केवळ आरक्षण नसल्यामुळे ते कुठेतरी पाठीमागे पडताना आजचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे अधिकारी होण्याचं स्वप्न जे काय ते स्वप्नसुद्धा आजकाल पाठीमागं पडत चाललेलं आहे. त्यामुळं मनोज जरांगे दादांना जास्तीत जास्त लोकांनी सपोर्ट करावा आणि हे आंदोलन यशस्वी करून दाखवावं असं मी तमाम जनतेला आवाहन करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा लाख मराठा. मनोज दादा तुम आगे बढ़ो, जय भवानी,
हम तुम्हारे साथ हैं. जय शिवाजी.